संगमेश्वर कुठं राहिला?
आपण जेव्हा
आपण संगमेश्वरला होतो. नाही, साडे दहा वाजता आपण संगमेश्वरला होतो.
यासाठी बघा नारळाची बाग आहे पूर्ण मोठी.
अंतर्गत येणाऱ्या कोकण नारळ संशोधन केंद्र भाट्ये येथे तुमचे स्वागत आहे. या संशोधन केंद्राची सुरुवात एकोणीसशे पंचावन्न साली झाली. एकोणीसशे पंचावन्न साली येथे पहिली लागवड करण्यात आली. तर विद्यापीठाने नारळाच्या काही जाती विकसित केल्या आहेत. त्यामध्ये उंच वाढणाऱ्या जाती आहेत आणि ठेंग वाढणाऱ्या म्हणजे बुटक्या जाती त्या त्या ज्या आहेत त्या इथे
पुढे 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 आवाज येऊन दे पुढे.
उंच जातींमध्ये कुठल्या येतात तर बाणावली येतं, प्रताप येतो, लक्षद्वीप ऑर्डिनरी येतो.
इथे पुढे
आणि फिलिपाईन्स ऑर्डिनरी असे हे चार जाती उंच वाढणाऱ्या आहेत. आता ह्या ज्या बघताय त्या बाणवली, प्रताप वगैरे त्या ज्या आहेत त्या उंच वाढणाऱ्या जाती. आणि ठेंगू जातींमध्ये घेतलं होतं तर Chaugat orange dwarf, Chaugat green dwarf, Chaugat Malayan yellow dwarf, Malayan green dwarf अशा चार जाती आहेत. तर ही बघू शकता, ही चौघाट ऑरेंज डॉर्फ ही जाती आहे आणि तिथे आहे ती चौ चौघाट ग्रीन डॉर्फ. ते बघा, ते खाली जे लागलेत ना हिरव्या कलरचं ते दिसतात ते चौघाट ग्रीन डॉर्फ. अशा आहेत ठेंगू. आता या ठेंगू जातींचा उपयोग कसा येतो तर तो शाळ शहाळं म्हणून पाण्यासाठी तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर या ठेंगू जातीचा उपयोग होतो, कारण त्याला त्याच्यामध्ये जे नारळाचं जे खोबरं असतं त्याचं पर्सेंटेज कमी असतं, म्हणजे नारळ खोबरं कमी मिळतं, त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी. आणि पाणी ज्याच्यात त्याच्यातलं असतं ते गोड असतं. म्हणजे ह्या उंच वाढणाऱ्या जातीतलं जर पाणी बघितलं आणि जर ठेंगू जाणार वाढणाऱ्या जातीतलं पाणी बघितलं तर ठेंगूमधलं पाणी जे असतं ते गोड लागणार तुम्हाला. आणि त्याचप्रमाणे संकरित केलेलं काही जाती आहेत, म्हणजे क्रॉसिंग करून अशा त्या त्या आहेत T into D, D into T आणि त्या दोनच आहेत आत्ता. त्या मीडियम टॉल म्हणजे आता ह्या उंच दिसतात त्याच्यापेक्षा थोड्या कमी उंचीवर लागतात. तर नारळाच्या झाडाचं उत्पन्न हे साधारणतः आता उंच वाढणाऱ्या जातींमध्ये म्हणजे बाणवली आहे, प्रताप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सहा ते सात वर्षांनी फळधारणा सुरुवात होते. आणि जर ठेंगू जाती बघितल्या तुम्ही तर त्या चार ते पाच वर्षात लागायला सुरुवात होतात, म्हणजे पहिला फुलोरा यायला, आणि त्यानंतर पुढे तुमचं उत्पन्न काम चालू राहतं. तर आता उंच वाढणाऱ्या जाती म्हणजे बाणावली वगैरे आहेत, तर बाणावलीला प प्रतिवर्षी तुम्हाला एकशे चा वीस ते एकशे चाळीस या दरम्यान फळ मिळतात प्रतिवर्षी. प्रताप जे आहे, प्रताप म्हणजे मी रिकमेंडेड केलं आहे बा विद्यापीठाने, तर त्याला एकशे वीस ते एकशे साठ अशी म्हणजे या रेंजमध्ये फळधारणा होते, तर तुम्हाला वार्षिक तेवढं उत्पन्न मिळू शकतं. आता नारळाची लागवड किती स्पेसिंगवर करावी, तर प्रत्येक नारळाच्या झाडा झाडांमध्ये पंचवीस फूट म्हणजे सा साडेसात मीटर एवढं अंतर ठेवणं गरजेचं आहे.
सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचाच हा विभाग आहे, म्हणजे मेन ऑफिस आपलं दापोलीचंच आहे. काहीतरी आयडिया घेऊन तुम्ही असं काहीतरी करायचं आहे की जेणेकरून आपल्या शेतीला पूरक होईल आणि उत्पादन काढून तुम्ही आदर थोडीशी होती झाली.
तो म्हणतो तू नीट चालला यार राज. ते खायला दे आणि एक एक ते खायला
बस बस आता नाही कसं आहे म्हणजे किती फिरतायत तिकडनं बोंबलं, तुम्हाला अभ्यासाला बोलवलेले.
कच्चा तर काय मागणार.
आता आपण फूल येतं ना, त्याला जो कळा येतो, तो कळा फुलायच्या आधी जे असतं ना,
अहो मेला आहे काय म्हणत नाही तो.
हा, कळी
हा येतो.
हां, कळी असते छोटी, ती आपण लवंग म्हणून वापरतो.
फुलायच्या आधी म्हणजे फुलून द्यायची नाही.
सुकवून, फुलू द्यायची नाही. फुल फुललं की मग नाही ती वापरतो, मग त्याचा जो वास असतो तो जातो आणि चव अशी जाते.
चौकस तू पडला.
त्याच्यामुळे न फुललेली कळी ही वापरतात.
ती काढून परत सुकवा लागते.
हा, काढून सुकवायला लागते, सुकवून मगच मार्केटला. म्हणजे तंत्रज्ञान विकसित केलं आहे. लाखीबाग म्हणजे काय, तर आपल्याला एका एकरामधून एक लाख उत्पन्न कसं शेतकऱ्याला मिळू शकतं, तर याचा विचार इथे केला जातो. तर आपले शेतकरी काय करतात की नारळ लावतात आणि तेवढ्यावर अ, थांबतात की आपल्याला उत्पन्न मिळेल. पण नारळ त्यांचं दहा वर्ष वीस वर्ष याच्यानंतर खरं उत्पन्न मिळायला सुरुवात होतं. तर आपल्याला जर जास्त उत्पन्न पाहिजे असेल तर हे म्हणून हे लाखीबाग हे तंत्रज्ञान विकसित केलं आहे. याच्यामध्ये चार नारळांच्या मध्ये एक जायफळ कलम येतं आणि प्रत्येक दोन नारळांच्या मध्ये दोन दालचिनीची कलमं लावली लावली जातात.
बोला.
त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की दोन नार म्हणजे एका नारळाच्या दोन साईडला, जर आता मध्ये जर नारळ असेल तर चार साईडला केळी किंवा तुम्ही अ, दुसरं अ, काळी मिर लावू शकता नारळावर, तर त्याचं पण उत्पन्न मिळतं.
हो, शेवटचा प्रयोग दाखवतो, शेवटचा प्रयोग.
आणि मध्ये जी जागा रिकामी राहते तिथे तुम्ही अननस लावू शकता किंवा बाकी म्हणजे लिल तिथे आता लिली बघितला ती पण लावू शकता. म्हणजे या सगळी मिळून अशी ती म्हणजे तुम्हाला उत्पन्न मिळतं की त्याच्यातून एक म्हणजे नारळाचं जरी चालू नसलं तरी तुम्हाला बाकीचं जे अ, दालचिनी म्हणा, जायफळ म्हणा किंवा काळी मिरी म्हणा, केळी म्हणा, तर त्याचं उत्पन्न चालू राहतं. त्याच्यामुळे वर्षभरात एका एकरामध्ये तुम्ही लाखभर रुपये उत्पन्न घेऊ शकता, अशी ही कन्सेप्ट आहे.
म्हणून त्याला काय म्हणले, कसली बाग म्हणली त्याला?
लाखी.
लाखी बाग. एका वर्षात एका एकरात एक लाख रुपये उत्पन्न आपल्याला मिळतं. आपल्या पण घरामध्ये आपण असंच केलंय, नारळी लावले ती जागा सोडून दिली मधली, बरोबर ना?
त्याला लाखी बाग म्हणतात.
बघा त्याने आता मध्ये तिथं प्रत्यक्ष बघायचं समोर आहे ना, इथं केळ आहे, एक दोन तीन चार दालचिनी आहेत, बरोबर आहे. त्यानंतर ह्या केळी लावलेल्या आहेत, त्याच्या प्रत्येक ठिकाणी केळ आहे, मध्ये मध्ये तुम्ही अजून त्यांनी तिथं कडीपत्ता सुद्धा लावला आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं जी जागा तुम्हाला मिळेल त्यात तुम्ही, आणि हे दालचिनीचं कसं आहे, त्याला सावलीच लागते, त्याला ऊन पाहिजे असं नाही, ते सावलीत पण झाड छानपैकी वाढतं.
तर
आणि दरवर्षी त्याला तुम्ही तोडून त्याच्यापासून तुम्ही दालचिनीची साल काढू शकता, ती विकू शकता.
आता दालचिनी, जायफळ ही जी झाडं आहेत ना, ती पन्नास टक्के शेड त्यांना असली ना, म्हणजे सावली, तर ते चांगली धरतात.
हा, सावली.
म्हणजे त्याच्यामुळे विद्यापीठाने त्यांची शिफारस केली.
आणि नारळावर काळी मिरी सोडायची असते, त्या काळी मिरीतून ते उत्पादन दरवर्षी मिळतं आणि नारळावर येणारं उत्पादन. अशा पद्धतीनं आपण एका एकरामध्ये किती कमवू शकतो? एक लाख रुपये नुसते त्यातून कमवू शकतो. पण आपण ते डोक्यात घेतलं पाहिजे, आपण ते घेत नाही. आणि आदर्श शेतकरी तुमच्या परिसरात आहेत, आशिष मळेकरांसारखे, पण आपण त्यांच्याकडे जात नाही विचारायला काय करताय ते, तुम्ही कसं काय करताय, हळद कशी लावताय, काय करताय, नाही जात आपण. आवड उत्पादनात निर्माण झालीच पाहिजे तर आपलं भविष्य आहे. भविष्यात नोकऱ्या सगळ्यांना मिळतील याची खात्री नाही. ते नोकरी करून शेती करतायत, आपल्याला निदान नुसती शेती करून तरी कमवायचं आहे. पूरक व्यवसाय त्याला भरपूर आहेत, मग कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, गोपालन असेल, हे पण वेगवेगळे उत्पादनं आपल्याकडं या ठिकाणी मिळू शकतात.
जोडीला सगळं मिळू शकेल. एवढं चांगलं मार्केट आपल्याकडे आहे, फक्त आपण ते घेत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मी इथं आणले की निदान हे बघून तरी तुम्ही भविष्यात उत्तम शेतकरी व्हा. व्हाल ना? बघा हो, सगळे नोकऱ्यांच्या मागे सगळे मुंबईत जाऊ नका भांडी घासाय. सगळ्यात महत्त्वाचं इथं गावाला राहून काहीतरी करा. हा चालेल. सरांनी सुंदर अशी माहिती दिली, एकदा सरांसाठी टाळ्या वाजवा जोरदार छानपैकी.
ठीक आहे.
चालेल, निघूया सर. आणि इथं दुसरं पण दिलं जातं, म्हणजे तुम्हाला मधमाशा पाळायच्या कशा, त्याचं उत्पादन कसं घ्यायचं, त्यासाठी पिंजरे कुठून मागवायचे, ते सगळं सगळं सांगितलं जातं. असं बरेच बरंच इथं संशोधन या ठिकाणी केलेलं आहे. आता आम्ही आलो होतो तर राजापूरची माणसं आली होती, त्यांना मधमाशा कशा पाळायच्या, त्या काय पेट्या कुठनं मागवायच्या आहेत, त्या काय ठेवायच्या, त्याला किती उत्पादन मिळेल, हे सगळं त्यावेळेला सरांनी, त्यांचे तिथले सर आहेत, त्यांनी सांगितलं की असं सांगितलं जाते की पृथ्वी तलावरच्या मधमाशा ज्या वेळेला नष्ट होतील त्याच्या पुढच्या चार वर्षात माणूस पण नष्ट झालेला असेल. एवढं मधमाशांचं आपल्या जवळचं महत्त्व आहे. आलं का लक्षात? ते किती आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. म्हणून आपण महाबळेश्वरला वगैरे गेलो की तिथं बऱ्याच ठिकाणी पेट्या ठेवलेल्या दिसत आहेत बघा मधमाशा पालनासाठीच्या. तो सुद्धा एक प्रकारचा व्यवसाय आहे, पैसे मिळवून देणारा सुंदरपैकी.
आणि ह्यांना माव दिसलं की जाळतात ते.
हा, मोह दिसला की तुम्ही जाळून टाकताय त्याला आणि मग मध काढताय.
ए चले ए पोरा.
कायम जाणार आहे. हा, झोप येते, उघडून प्यायचं. तू झोप.
मगर मासा.